कॉमेडियन कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे अ, यांची विटंबना करणारे गाणं म्हटलं आहे. त्या गाण्यामध्ये एकनाथ शिंदे गद्दार असा उल्लेख केला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे आहेत. सर, काय सांगाल, कुणाल कामरा जे त्यांनी वक्तव्य केलं आहे एकनाथ शिंदेवरती, त्याकडे तुम्ही कसं पाहताय?
कुणाल कामरानी कोणाचंही नाव नाही घेतलं. ते शो करण्याचा त्याचा हा बिझनेस आहे. त्या विडंबनात्मक गाणं त्यांनी तयार केलं, त्यामध्ये त्यांनी कुठल्याही नेत्याचं, कार्यकर्त्याचं, सामाजिक कार्यकर्त्याचं कोणाचंही नाव घेतलं नाही. पण इतर ह्या लोकांना त्याचा राग का आला? त्याच्या ऑफिसची, स्टुडिओची तोडफोड केली. मग या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कोणी ठाणे म्हणायचं नाही, कोणी रिक्षा म्हणायचं नाही, कोणी दाढी म्हणायचं नाही का, कोणी गुवाहाटी म्हणायचं नाही का, आणि त्याहून म्हणजे कोणी गद्दार म्हणायचं नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा गद्दार शब्द हा प्रचलित झालेला आहे. हे आपल्याला इतिहास आपण पुस्तकं चालली त्यामध्ये हा गद्दार शब्दाचा उल्लेख हा आवर्जून जाणवतो. त्याचं त्यांनी विडंबन केलं, सादर केले. विडंबनात्मक काव्य केल्यावर अशा माणसाचा स्टुडिओ फोडला जातो. मग जर तुमचं नाव घेतलं नाही, मग हा गद्दार शब्द तुम्हाला लागू झाला का? मी तुम्ही स्वतःला गद्दार म्हणून घेता याचा अर्थ असा आहे. हे जे काय त्यांनी विडंबनात्मक गाणं केलंय ते तुम्हाला तंतोतंत तंतोतंत लागू झालं, याचा तुम्हाला राग आला आणि म्हणून तुम्ही कुणाल कामराचा स्टुडिओ फोडला. त्यांनी कोणाचंही नाव घेतलं नव्हतं, कोणाचंही वर्णन केलं नव्हतं. ज्या काही घटना या देशामध्ये, राज्यामध्ये, शहरामध्ये वापरल्या जातात, चर्चिल्या जातात, अशा गोष्टींचा काव्यात्मक विडंबन त्यांनी या ठिकाणी केल्याचा राग जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही या शब्दावर बंदी आणणार आहात का? अधिवेशन चालू आहे महाराष्ट्र राज्याचं, त्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. मग शेवटच्या दिवसामध्ये, शेवटच्या आठवड्यामध्ये मग ह्या वाक्यांवर, ह्या शब्दांवर तुम्ही बंदी आणा. मग कोणी असं बोलणार नाही आणि तुम्हाला त्याचा राग येणार नाही आणि तुम्हाला तोडफोडही करायला लागणार नाही.
नक्कीच. अ, कुणाल कामराच्या या वक्तव्यामुळे शिंदे गट आणि तुमच्या गटामध्ये तणाव वाढेल असं वाटतंय का?
नाही, शिंदेच्या पक्षामध्ये आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या विषयावरनं तेढ निर्माण होण्याचा प्रश्नच येत नाही. आम्ही असं कुठले म्हणून कुठे म्हटलं की आम्ही हे गाणं करायला लावलं म्हणून? आम्ही बिलकुल करायला नाही लावलं. ज्या कलाकाराने हे गाणं गायलं म्हणा, विडंबन केलं म्हणा, याचा राग त्यांना आलाय, आम्हाला नाही आला. हे प्रसारित झालं, प्रसारित झाल्यानंतर यांच्या कार्यकर्त्यांनी ते पाहिलं आणि यांच्या पदाधिकाऱ्यांनी तोडफोड केली. ही अतिशय चुकीची आहे. मग या भारतामध्ये, या देशामध्ये, राज्य महाराष्ट्रामध्ये, पुणे मुंबई शहरामध्ये मग कलाकार लोकांची वानवा तयार होईल. कलाकार लोक असं विडंबन म्हणा, काव्यात्मक गाणं म्हणा, हे करायला धजावणार नाहीत. मग आपल्या राज्यामध्ये सांस्कृतिक राजधानी आपण पुणे शहराला म्हणतो, मुंबई शहराला आपली आर्थिक राजधानी म्हणतो. अशा शहरामध्ये जेव्हा लोक पोट भरायला बाहेर राज्यातनं येतात, मग अशा लोकांना तुम्ही बंदी आणणार आहात का?
हे जाहीर करा आणि मग आपलं मत प्रदर्शित करा. आणि या लोकांचं तुम्ही काय करणार आहात? यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना अटक करणार आहात का? मग मुंबईमध्ये येणारा या देशातला नागरिक बंद होईल. मग सगळ्याच राज्यातल्या नागरिकांना या ठिकाणी बंदी घाला.
अ, या प्रकरणात राहुल गांधी आणि अ, अनेक विरोधी नेत्यांचा देखील उल्लेख केला आहे, याच्यावरती तुम्ही?
नक्कीच या बाबतीत राहुल गांधीच्या बाबतीत झाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या बाबतीतही असं विडंबना विडंबनात्मक काव्य त्यांनी रचलं होतं. त्यावेळी कोणी असा विरोध केला नाही, त्यावेळी त्यांच्या कोणी स्टुडिओची तोडफोड केली नाही. मग आत्ताच का करावी लागली? आणि यावेळी तर त्यांनी कोणाचं नावही घेतलं नव्हतं. मग नाव न घेता सुद्धा जर आपल्या नेत्याचं नाव तुम्हाला असं वाटतंय, का वाटायला लागलं तुम्हाला? तुम्ही या गोष्टीच्या या माध्यमातून गेलात का? या गोष्टी तुम्हाला लागू पडतायत का? या तुम्ही स्वीकारल्या आहेत का? या गोष्टी तुम्ही राज्याला बहाल केल्या आहेत का? म्हणजे तुमच्या माध्यमात जर हे नसेल केलं तर तुम्हाला लागू पडू नये, मग तुम्हाला राग यायला नको, तुम्ही तोडफोड करायला नको, तुम्ही गुन्हा करायला नको. या गोष्टीचा कुठेतरी विचार करा, सारासार विचार करा, एक बैठक राबवा, ज्येष्ठ लोकांना तुमच्यामध्ये बसवा. खरं तर ज्येष्ठ यांच्यामध्ये कोणी नाहीये, पण आता असं स्वतःला ज्येष्ठ म्हणण्याचं घ्यायचं आणि मिटिंग लावावी. मग देशाच्या पंतप्रधानांना राग येत नसेल तर मग इतरांना राग येण्याचं काय कारण?
अ, या घटनेनंतर न तुमची पुढील भूमिका काय असेल किंवा कायदेशीर किंवा अ, निवेदन काही करणार आहे?
सरकार आहे, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा आहेत, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांनी कायद्याचा जो काही नियम आहे तो त्यांना लावावा. जर इतर गोष्टींबाबत भरपाई तुम्ही इतर आरोपींकडनं करून घेता दंगलीमध्ये, तर ही पण भरपाई त्या स्टुडिओच्या मालकाला मिळाली पाहिजे असं मला वाटतं. कायदा सर्वांना सारखा आहे, तोच न्याय सर्वांना व्हावा. जर एवढा राग या विडंबन काव्याचा होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ज्या ज्या लोकांनी अपशब्द वापरली, अवमानकारक अपशब्द वापरले, त्यात केंद्रीय मंत्री आहेत, भाजपचे कर्नाटक राज्यातले त्या काळातले मंत्री आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, माजी राज्यपाल, आणि भारतीय जनता पार्टीला मानणारे अनेक त्यांचे अनुयायी आहेत. अशा सगळ्यांनीच छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केलेला आहे. त्यांच्यावर का कारवाई होत नाही? प्रशांत कोरटकरांना काल पकडलं गेलं, जर ते चिल्लर होते त्यांना इतके दिवस पकडायला का लागलं तुम्हाला? मग काल तुम्हाला तेलंगणामध्ये सापडले, त्यांच्यावर गुन्हा कुठला दाखल केलाय? फक्त धमकी दिल्याचा गुन्हा दाखल झाला. मग इतिहास संशोधक प्रल्हाद सावंत यांना धमकी दिली, कशामुळे दिली गेली? ते इतिहासाचे संशोधक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा मान उंचावणारं काम त्यांच्याकडनं होतंय, आणि त्याची अवहेलना करण्याकरता, छत्रपती शिवाजी महाराजांची अवहेलना करण्याकरता त्यांनी प्रल्हाद सावंत यांना धमकी दिली म्हणून गुन्हा दाखल झालाय. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला म्हणून का नाही झाला? राहुल सोलापूरवर का नाही झाला? हे का टाळलं जातंय? भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री, ते महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री, मग महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्र्याची आवश्यकता आहे असं या ठिकाणी वाटू लागले. एकाला वेगळा न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय देताना यांना वेळ नसतो, त्यांच्या बैठका असतात, अधिवेशन असतं, मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी असते, महाराष्ट्राची मोठी जबाबदारी असते. मग गृहमंत्री अशा वेगळ्या माणसाकडे द्या जो पूर्ण वेळ या महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था सुव्यवस्था सांभाळण्याचं काम करेल आणि महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शांतता नांदेल आणि आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम म्हणून राहील.